नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या स्टडी टाईम या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण इयत्ता नववी कुमारभारती यामधील प्रकरण पाचवे, नाव आहे एक होती समई, याचा स्वाध्याय आणि उत्तरे पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया. प्रश्न पहिला आहे चौकटी पूर्ण करा. त्यामधील अ आहे कोसबाडच्या टेकडीवरील समई म्हणून ओळख आणि आपल्याला इथे चौकटीत उत्तर लिहायचं आहे. याचं उत्तर आहे अनुताई वाघ. आता दुसरं पाहूया, रोपट्याचा वटवृक्ष झालेली संस्था बालग्राम शिक्षण केंद्र. तिसरं आहे आयुष्याचा पाया भक्कम करणारे, याचं उत्तर आहे प्राथमिक शिक्षण. आणि शेवटचं आहे भाकरीच्या शोधात आयुष्य गमावणारे आणि याचं उत्तर आहे आदिवासी बालक. आता पाहूया आपण प्रश्न दुसरा. प्रश्न दुसरा आहे खालील घटनांचे परिणाम लिहा. त्यामधील पहिली घटना आहे अनुताईंचे निधन आणि याचे परिणाम काय आहे ते पाहूया. कोसबाडच्या परिसरातील आदिवासी दुःखी झाले. आता आपण दुसरं पाहूया. आ ताराबाईंनी अनुताईंचे अश्रू पुसले आणि त्याचे परिणाम काय आहे ते पाहूया. ता डोंगरा एवढे दुःख त्यांनी फेकून दिले व जिद्दीने उभ्या राहिल्या. हा होता याचा परिणाम. आता पाहूया शेवटचं ताराबाईंचे निधन आणि ह्या घटनेचा परिणाम लिहूया. अनुताई ताराबाईंच्या संस्थेच्या संचालक झाल्या. हा होता आपला प्रश्न दुसरा. आता प्रश्न तिसरा पाहूया. त्याआधी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि एक लाईक नक्की करा. आता आपला प्रश्न तिसरा आहे कार्यक्षेत्र लिहा. शिक्षण क्षेत्राव्यतिरिक्त असलेली अनुताईंची कार्यक्षेत्र आणि यामध्ये आपण कार्यक्षेत्र लिहूया. पहिलं कार्यक्षेत्र आहे बालकल्याण, दुसरं आहे महिला विकास, तिसरं कार्यक्षेत्र लिहायचं आहे आपल्याला अंधश्रद्धा निर्मूलन आणि शेवटचं आहे आरोग्य. हा होता आपला प्रश्न तिसरा. आता आपण प्रश्न चौथा पाहूया. चौथ्यामधील अ आहे शिक्षण क्षेत्रातील कार्यकर्त्यांना कोसबाडच्या टेकडीचे सातत्याने आकर्षण राहिलं. आता आपल्याला इथे का ते लिहा. याचं उत्तर आपण पाहूया. शिक्षण सर्वांगीण असले पाहिजे, ते एकांगी असता कामा नये. तसेच केवळ चाकोरीबद्ध रीतीने न शिकवता अनेक प्रयोग केले पाहिजेत असा दृष्टिकोन बाळगून अनुताईंनी कार्य केले. त्यांच्या या कार्याविषयी अनेकांना कुतूहल होते. म्हणून शिक्षण क्षेत्रातील कार्यकर्त्यांना कार्यकर्त्यांना कोसबाडच्या टेकडीचे सातत्याने आकर्षण राहिले. हा होता आपला अ हा प्रश्न. आता आ हा प्रश्न पाहूया.
अनुताईंच्या कामाला प्राथमिक अवस्थेत विरोध झाला. आता आपण याचं उत्तर लिहूया, त्याआधी एक लाईक करायला विसरू नका. अनुताईंच्या कामाला प्राथमिक अवस्थेत विरोध झाला. त्यामागे रूढी, परंपरा, अज्ञान व अंधश्रद्धा ही प्रमुख कारणे होती. अज्ञानामुळे लोकांना स्वतंत्र बुद्धीने विचार करता येत नाही. ते अंधश्रद्धेने ग्रासलेले असतात. त्यांना नवीन सुधारणा नको असतात. सुधारणांमुळे आपले नुकसान होईल अशी त्यांना भीती वाटते, म्हणून ते शिक्षणाला विरोध करतात. आता प्रश्न पाचवा आहे, खालील शब्दांमधील कल्पना स्पष्ट करा. त्यामधील पहिली संकल्पना आहे भातुकलीचा खेळ आणि आता आपण याचं उत्तर पाहूया. लहान मुलांचा, विशेषतः मुलींचा खेळ. संसारोपयोगी चिमुकली भांडी आणली जातात. प्रत्यक्ष संसारात मोठी माणसे जशी वावरतात त्याचे अनुकरण करीत खेळ मांडला जातो. भावला बाहुलीचे लग्न लावले जाते. थोडक्यात भातुकलीचा खेळ म्हणजे खोटा खोटा संसार खोटा खोटा संसार. अनुताईंच्या वाट्याला खरा संसार आलाच नाही. त्यांचं काम त्यांच्यासाठी जणू काही भातुकलीचा खेळ होता. ही होती आपली ही संकल्पना. आता आपण दुसरी कल्पना पाहूया. ज्ञानयज्ञ. विधिपूर्वक अग्नी पेटवला जातो आणि त्यात आपल्या जवळच्या पदार्थांची आहुती दिली जाते. अग्नी ती आहुती परमेश्वरापर्यंत पोहोचवतो अशी श्रद्धा आहे. अनुताईंनी शिक्षण प्रसाराचे कार्य सुरू केले. त्या कार्यात त्यांनी आपले सर्वस्व ओतले. यज्ञात आहुती देतात तशी अनुताईंनी स्वतःच्या जीवनाची आहुती दिली, म्हणून त्यांचे कार्य म्हणजे ज्ञानयज्ञ होय. तिसरं आहे ज्ञानगंगा आणि आता याचं उत्तर पाहूया. गंगा नदी पवित्र मानली जाते. गंगेचे पाणी प्यायल्यास पुण्य मिळते, पाप नाहीसे होते अशी श्रद्धा आहे. गंगा नदी घरोघर पोहोचवणे म्हणजे सर्वांचे दुःख दैन्य दूर करणे असा अर्थ रूढ झाला आहे. अनुताईंनी आदिवासी बालकांपर्यंत शिक्षण नेले. एक प्रकारे त्यांचे जीवन अनुताईंनी पवित्र केले, म्हणून त्यांच्या कार्याला लाक्षणिक अर्थाने ज्ञानगंगा म्हटले आहे. आता आपण चौथी कल्पना पाह पाहणार आहोत. चौथं आहे पाऊल खुणा आणि याचं उत्तर आहे, या शब्दाचा शब्दशः अर्थ चालताना वाटेवर निर्माण झालेल्या पावलांच्या खुणा. त्या खुणांवरून कोण चालत गेले हे सांगता येते. अनुताईंनी शिक्षण प्रसाराचा जो मार्ग अवलंबिला तो मार्ग आणि त्यांनी काय केले ते त्यांचे कार्य या गोष्टी म्हणजे त्यांच्या पाऊलखुणा आहेत. या पाऊलखुणा जपल्या पाहिजेत. येथेच आपला हा प्रश्न संपलेला आहे. आता पुढचा प्रश्न पाहणार आहोत. आता प्रश्न सहावा आहे, खालील शब्दसमूहांसाठी एक शब्द लिहा. पहिला आहे व्रताने स्वतःला बांधणारा, त्यामध्ये व्रतस्थ. दुसरा आहे नेमाने स्वतःला बांधणारा, नेमस्थ. ई आहे गावातील रहिवासी, ग्रामस्थ. आणि त्याच्या पुढचा आहे तिराहिताच्या भूमिकेतून बघणारा, तटस्थ. अशा प्रकारे हा प्रश्न पूर्ण करायचा आहे. आता आपण पुढचा प्रश्न पाहणार आहोत. त्याआधी एक लाईक नक्की करा.
आता पुढचा प्रश्न सातवा आहे, खाली दिलेल्या शब्दांचा उपसर्ग बदलून विरुद्धार्थी शब्द लिहा. आपल्याला उदाहरण म्हणून दोन विरुद्धार्थी शब्द लिहिलेले आहेत, त्यावरून आपण आता याची उत्तरे पाहूया. पहिलं आहे अनाथ, त्याचं उत्तर आहे सनाथ. दुसरं आहे दुष्चिन्ह आणि त्याचं उत्तर आहे सुचिन्ह. आता आपण पुढचं तिसरं पाहूया. सुपीक, त्याचं उत्तर आहे नापीक. आपलं पुढचं चौथं आहे एकमत, त्याचा विरुद्धार्थी शब्द दुमत. पाचवं पुरोगामी, त्याचं उत्तर प्रतिगामी. सहावं आहे स्वदेशी, त्याचा विरुद्धार्थी शब्द आहे परदेशी. सातवं आहे विजातीय, त्याचं उत्तर सजातीय. आरोह अवरोह आणि शेवट आहे दीर्घायुषी, त्याचं उत्तर आहे अल्पायुषी. अशा प्रकारे हे विरुद्धार्थी शब्द आपण पूर्ण करायचे आहे. हा होता प्रश्न सातवा. आता प्रश्न पुढचा पाहूया. त्यामध्ये पाठाखालील व्याकरण आहे. दृष्टांत अलंकार याचं उदाहरण दिलेलं आहे, ते आपण वाचायचं आहे. आणि त्याखाली एक प्रश्न दिलेला आहे, संत तुकाराम कोणत्या दोन गोष्टींची तुलना करतात? सज्जन आणि चंदन. हे उत्तर आहे. त्याच्या पुढचं आहे चंदनाचा विशेष गुण सुगंधित आणि संतांचा विशेष गुण अवगुण नसतो. हे आपल्याला इथे उदाहरण दिलेलं आहे. म्हणजे सज्जन व्यक्ती अंतर्बाह्य सज्जन असते हे पटवून देण्यासाठीचं हे उदाहरण आहे. पुढचं पाहूया. खालील ओळी वाचा व चौकटी पूर्ण करा. येथे आपल्याला काही ओळी दिलेल्या आहे, त्यानुसार आपण ह्या चौकटी आता पूर्ण करूया. त्यामधील पहिलं आहे, संत तुकाराम परमेश्वराजवळ हे मागणे मागतात. कोणते मागणे मागतात हे आपण ह्या चौकटीत लिहायचं आहे. लहानपण दे हे मागणे मागतात. दुसरं आहे, रत्नासारख्या थोर असलेल्या ऐरावताला सहन करावा लागतो. ऐरावताला काय सहन करावं लागतं? त्याचं उत्तर आहे अंकुशाचा मार. पुढचं आहे तिसरं, मुंगीला ही गोष्ट प्राप्त होते आणि याचं उत्तर आहे मुंगीला साखरेचा रवा ही गोष्ट प्राप्त होते. आता आपण चौथं पाहूया. संत तुकाराम ही गोष्ट पटवून देतात. संत तुकाराम कोणती गोष्ट पटवून देतात? ते आहे नम्रपणा असावा ही गोष्ट पटवून देतात. आता पाचवा आहे, मोठेपणातील यातना या उदाहरणाने पटवून देतात. मोठेपणातील यातना अंकुशाचा मार या उदाहरणाने पटवून देतात. हे होतं आपलं व्याकरण. हा स्वाध्याय येथेच संपलेला आहे. परत भेटू नवीन स्वाध्यायात. तोपर्यंत लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.